जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपण बैल पोळा सण साजरा करतो. त्याच्या आदल्या दिवशी आपण ज्याला खांडमळण म्हणतात, म्हणजेच खांदे मळणे असते, बैलांची खांदे मळली जातात. तेही खांदे मळण आपली झाली की या सरकारनं मराठ्यांचा भूलभलैया करण्यासाठी खांदे पालट केली आहे. लक्षात ठेवा, जी मराठा आरक्षणासाठी पहिली उपसमिती होती त्या उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील होते आणि आता यावेळी त्यामध्ये खांदेपालट करून त्या उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांना केले. म्हणजे केवळ फसवा फसवी. आत्तापर्यंत हे सुस्तावलेलं, हे झोपलेलं सरकार नेमकं मनोजदादांचं आंदोलन वेग घेते, वेगानं आंतरवालीकडून मुंबईकडं कूच करणार आहे, त्यावेळी यांच्यामध्ये फूट पाडण्यासाठी आम्ही मराठ्यांसाठी शिंदे समिती बीडला पाठवतोय, संभाजीनगरला पाठवतोय, आम्ही उपसमितीची बैठक घेतोय, उपसमितीची निवड करतोय, अशा खोट्या अफवा पसरवून मराठ्यांना गाफील करण्याचा डाव या कुटील सरकारचा आहे. तेव्हा एक लक्षात असू द्या, आपण ज्याप्रमाणे खांदे मळण करतो बैलांची, तशी यांनी खांदे पालट केलेली आहे. चेहरे यांचं ऐकणाऱ्यातलेच आहेत, यांची हुजरीगिरी करणाऱ्यातलेच चेहरे आहेत. यांना मुजरा केल्याशिवाय या चेहऱ्यांकडून कुठलीही अपेक्षा नाही. जे शिंदे समितीचं रखडलेलं काम आहे ते काम शिंदे समितीकडून रखडलेलं नाही आहे, मुद्दाम होऊन जाणीवपूर्वक यांच्या कपट रणनीतीमुळं काम बंद आहे. नाही तर आत्तापर्यंत शिंदे समितीचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. त्यांनी भरपूर असं चांगलं काम केलेलं आहे, पण या कपटी सरकारनं मुद्दाम होऊन कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी शोधणं थांबवल्यात, मिळालेल्याला प्रमाणपत्र देत नाहीत आणि ज्यांना प्रमाणपत्र दिले त्यांना व्हॅलिडिटी देत नाहीत. असं एक कपटी सरकार आहे. फक्त तुमच्या आमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण व्हावा की सरकार काम करत आहे तरी मनोजदादाच आडमुठेपणाची भूमिका घेत आहेत. तेव्हा लक्षात असू द्या, मनोजदादांनी यांना दोन वर्षाचा वेळ दिला आहे आणि त्यातले त्यात मागचं उपोषण सोडलं तेव्हापासून चार महिन्याचा वेळ दिला आहे. त्यांना सांगितलं आहे आणि आजही सांगतायत, काही नेमू नका, काही करू नका, आत्ताच्या आत्ता सव्वीसच्या आत जी आर काढा, मराठा व कुणबी एकच, संपूर्ण Maratha Hyderabad gazette, Bombay government gazette, Satara gazette लागू करा, सगळे सोयरे लागू करा. खांदे पालट करून करता काय?